उन्हाळा चालू झाला की काहीतरी थंडगार खावंसं वाटतं. अशाच आज आपण एक रेसिपी बनवणार आहे. तर घरात असणाऱ्या वस्तूमध्ये किंवा कुठल्याही किराणा दुकानात त्या वस्तू इझी मिळून जातात. नमस्कार, मी अर्चना, Archana's Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे मलाई कुल्फी. तर रेसिपी खूप सोपी आहे, तसेच व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स सांगितल्या आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. 4 चमचे कस्टर्ड पावडर घेतली, 2 चमचे दूध पावडर घेतली, 1 वाटी साखर घेतली, काजू बदाम पिस्त्याचे तुकडे करून घेतले, 5 ते 6 वेलचीची पूड करून घेतली. 1 लिटर म्हशीचं दूध घेतलं. म्हशीचं दूध हे फुल क्रीमी असतं आणि ते लवकर घट्टसर होतं. जर तुम्हाला गाईचं दूध घ्यायचं असेल तर 1.5 लिटर तरी दूध घ्या. दुधाला उकळी येईपर्यंत गॅस फुल करायचा. उकळी आल्यानंतर गॅस मंद आचेवर ठेवून सारखा चमचा दुधामध्ये फिरवत राहायचा. दुधाला उकळी येऊन दूध घट्टसर व्हायला सुरुवात झाली आहे. थोडंसं दूध लालसर दिसतंय, तुम्ही बघू शकता. आणि कडेकडेने साय पण जमा होते. सारखा चमचा दुधात फिरवत राहायचा, त्याने दूध खाली लागणार नाही याची पण काळजी घ्यायची. कस्टर्ड पावडर आणि दूध पावडर एका खोलगट भांड्यात टाकून चांगले मिक्स करून घ्यायचे. कस्टर्ड पावडर जर नसेल तर कॉर्नफ्लॉवर वापरलं तरी चालेल. खूप सोपी रेसिपी आहे. आपण ज्या सर्व वस्तू घेतल्या आहेत तर त्या कुठल्याही किराणा दुकानात मिळून जात्या. कोमट किंवा उकळलेलं दूध मिक्स केलेल्या पावडरमध्ये टाकून घ्यायचं. दूध टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला थोड्याशा गठोळ्या होतात, घाबरून जायचं नाही. शक्य होईल तेवढ्या गठोळ्या फोडून घ्यायच्या. तुम्हाला जर मिश्रण जास्त घट्टसर वाटलं तर त्यात अजून दूध ॲड करायचं आणि परत चांगलं मिश्रण मिक्स करून घ्यायचं. मिक्स केलेलं मिश्रण उकळलेल्या दुधात चांगलं मिक्स करून घ्यायचं. दूध आटवायला मला 40 ते 45 मिनिटं लागले. गॅस मी मंद आचेवर ठेवला होता. दुधामध्ये मिश्रण टाकल्यानंतर चमच्यासारखा फिरवत राहायचा. दुधाला उकळल्यानंतर साखर टाकून घ्यायची. 1 वाटी साखर घेतली आहे तर त्यातली थोडीशी साखर उरली आहे. साखर टाकल्यानंतर थोडंसं दूध पातळ होतं. वेलची पूड टाकून घ्यायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर त्यात तुम्ही अजून साखर ॲड करू शकता. फक्त एकदा चेक करून घ्यायचं गोड झालंय का फिक्कं झालंय, मग त्यानुसार साखर ॲड करून घ्या. दूध थंड झाल्यानंतर त्यात किसलेलं खोबरं टाकून घ्यायचं. माफ करा, खोबरं सांगायचं मी विसरून गेली होती. खोबरं टाकल्यानंतर परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. खोबरं टाकल्याने आईस्क्रीमला एक वेगळीच चव येते, खूप छान लागते आईस्क्रीम.
मिश्रण थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं, ड्रायफ्रूट्स टाकायचे आणि फिरून घ्यायचं. मिक्सरमधून काढल्यानंतर काय होतं की गठुळ्या पण फुटल्या जातात आणि मिश्रण पण एकजीव होतं. मिश्रण मिक्सरमधून बारीक केल्यानंतर कुठल्याही ग्लासमध्ये किंवा कॉफी मगमध्ये टाकायचं किंवा स्टीलच्या ग्लासमध्ये टाकलं तरी चालेल. त्यामध्ये आईस्क्रीम व्यवस्थित सेट होते. फॉईल पेपरने किंवा बटर पेपरने ग्लासची तोंड बंद करून घ्यायचे, त्याला रबर लावायचं म्हणजे चांगलं पॅक होऊन जातं. दोन्ही भांड्याचे तोंड पॅक करून झाले. उरलेलं मिश्रण मी एका डब्यात टाकलं. 7 ते 8 तास फ्रीजरमध्ये सेट व्हायला ठेवून द्यायचं. 7 ते 8 तासानंतरच आईस्क्रीम बाहेर काढायची. तुम्ही बघू शकता आईस्क्रीम खूप छान सेट झाली आहे. ग्लासमध्ये काय करायचं, सोपं प्लस काढून घ्यायचा म्हणजे आपल्याला काडक्या खोचायला सोपं जातं. चारही काडक्या खोचून घ्यायच्या. काडक्या खोचल्यानंतर दोन्ही हाताने ग्लास फिरवून घ्यायचा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आणि थोडीशी आईस्क्रीम मेल्ट होत जाते आणि ती काढायला सोपी जाते. हळूहळू फिरवत राहायचं आणि आईस्क्रीम बाहेर काढून घ्यायची. वा, तुम्ही बघू शकता आईस्क्रीम खूप छान प्रकारे आपली बाहेर आलेली ग्लासच्या. काडक्या खोचल्या आहे तर आईस्क्रीम कापायला पण सोपी जाते. व्यवस्थित कापून घ्यायची. आईस्क्रीमचे व्यवस्थित 4 भाग करून घ्यायचे आणि आईस्क्रीम खाण्याचा आनंद घ्यायचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.